खामगाव शहरासह तालुक्यात सातत्याने सुरू असलेल्या गोतस्करी बंद करण्याच्या प्रमुख मागणीसाठी युवा हिंदू प्रतिष्ठान आणि सकल हिंदू प्रतिष्ठानच्या वतीनं 9 जानेवारी रोजी खामगाव शहरातील विकमसी चौक कृषी उत्पन्न बाजार समिती येथून निषेध मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा विकमसी चौक कृषी उत्पन्न बाजार समितीसमोरून टिळक पुतळा, नगर परिषद, रेल्वे स्टेशन, खामगाव शहर पोलीस स्टेशन असा मार्गक्रमण करीत उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्या कार्यालयावर धडकला. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या वतीने खामगाव उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन देण्यात आले. भारतीय राज्यघटना अनुच्छेद 48 नुसार भारतातील प्रत्येक राज्यात गोवर्धन, कृषी, पशुधन यांच्या संरक्षणासाठी ठोस कायदे केलेले आहेत. त्यानुसार महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा 2014 सुद्धा लागू झाला आहे. परंतु या कायद्याचे रोज उल्लंघन करून गोतस्कर मोठ्या प्रमाणात गोहत्या करीत असल्याचा आरोप दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. या वाढत्या घटनांना पायबंद घालण्याची मागणी यावेळी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. मोर्चामध्ये शेकडो हिंदू धर्मप्रेमी गोभक्त बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
सिटी कायद्याचं हातात घेऊन त्या कायद्याचा वापर करतात. मागे सजनपुरीमध्ये ज्या वेळेला गाडी जात होती, त्यांना दिसतंय की गाय गोंदरीमध्ये बांधलेली आहे, तिथं गौरक्षक थांबवतात. अहो, गौरक्षक मारली, गर्दी जमा झाली, तर मला एक सांगा, तिथं गौरक्षक बघितल्यावर का पूजा थोडी करणार त्या कसायाची? त्यांचं रक्त संसार केलं की आपली गौमातेला कसं घेऊन जातात. जेव्हा तो मुद्दा उचलला, त्या तिथं मारहाण झाली, तर उलट आपल्या गौरक्षकांवर खोटे गुन्हे ॲट्रॉसिटीचे दाखल केले. नंतर ज्या वेळेला प्रकरण उघडीस आलं आणि माहीत पडलं की ती गाई चोरीची होती, तर एकाच प्रकरणात 3-3 गुन्हे दाखल झाले. अशा प्रकारच्या वृत्त्या आपला गौरक्षक रोज भोगतोय. गौ तस्करी करणाऱ्यांवर कारवाई होत नाही. खामगावमध्ये कोण गौ तस्करी करतो, कोणत्या भागामध्ये गौ तस्करी चालू आहे, रोज कुठे गौ माता कापली जाते, हे मला काय प्रशासनाला सुद्धा माहिती आहे. परंतु याच्यावर कारवाई होत नाही. कारवाया जर आम्ही आवाज उचलला, जर आम्ही काय बोललो, तर आम्हाला गुंडाने उचलून आणलं जाते, जसं काय आम्ही दहशतवादी आहे. म्हणजे खरे गद्दार देशद्रोही आहे त्यांना उचललं जात नाही. मुस्लिम बहुल भागांमध्ये खुलेआम गौ कापली जाते, गौ माता कापली जाते, परंतु त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई होत नाही. आमची या मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती आहे की तुम्ही सगळ्यात पहिले हे गौ तस्करी जे आहे ते नाकाबंदी करून तर तुम्ही थांबवा, परंतु तुम्हाला जे ज्ञात असतील की जे कोण गाई कापणारे, सगळ्यात पहिले ते हरामखोर भाडवे आतमध्ये टाका. त्याच्याशिवाय हा हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. कारण गौमाता तिथं कापली जाते, मारली जाते, रोजचे प्राशन करतायत आणि आमच्या लोकांवर कारवाया कशा होतात? त्या अॅट्रॉसिटीच्या आड किती दिवसापर्यंत करणार तुम्ही? जर एक दिवस हा हिंदू समाज आज थोड्या अल्पसंख्येत जागृत झाला, पूर्ण जागृत झाला, तर तुम्हाला याचे परिणाम रस्त्यावर दिसतील. आम्ही संवैधानिक मार्गाने हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही काही रस्त्यावर उतरून आम्हाला काय कसायाची हत्या बित्या करण्याचे अधिकार नाही, कारण संविधानाने आम्हाला अधिकार दिलेले आहे. परंतु आमची विनंती प्रशासनाला आहे की तुम्ही अशा गौ हत्या करणारे, गौ तस्करी करणारे सगळे हरामखोर आतमध्ये टाकावे, याच्या विरुद्ध हा मोर्चा आहे. फक्त आपण इथं आलो, मोर्चा काढला, मोर्चा संपला, हा विषय घेऊन मुळात इथं आलेलो नाहीये. जेव्हापर्यंत खामगाव तालुक्यात गौ तस्करी बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. जर निरंतर सातत्याने ही गौ तस्करी चालू राहिली आणि जे गाई कापणारे, गौ हत्या करणारे हरामखोर लोक जिहादी आहेत, त्यांना जेलबंद होत नाही, तेव्हापर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. आता मोर्चा काढलाय, भविष्यात उपोषणावर बसू, हे लक्षात ठेवा प्रशासनानं. जर गौ हत्या थांबली नाही तर इथंच समोर आम्ही उपोषणाला बसू आणि जेव्हापर्यंत पूर्ण गावोगावी तुम्ही धाडा टाकून हे गौ तस्कर, गौ हत्या करणारे हरामखोर जिहादींना टाकत नाही, तेव्हापर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. सीताराम, जय जय श्रीराम.